गुरुचरित्र पारायण करणे शक्य नाही तर करा ही साधी सोपी सेवा. संपूर्ण पारायणाचे फळ तुम्हाला नक्की मिळणार आहे या सेवेमुळे. दत्त जयंतीपर्यंत बरेचसे दत्तभक्त स्वामी भक्त गुरुचरित्र पारायण करत आहेत. कोणी केंद्रात जाऊन सेवा करत आहे तर कोणी घरीच पारायण लावलेले आहे. काही स्वामी सेवेकरी असे पण आहेत की ते घरी पण सेवा करतात, घरी पण पारायण करतात आणि थोडा वेळ का होईना ते प्रहराला हजर राहतात. तर प्रहर म्हणजे काय हे आपणा सर्वांना माहिती असेल. जे स्वामी सेवेकरी आहेत त्या सर्वांना माहिती असेल प्रहर म्हणजे काय. आणि जे स्वामी सेवेकरी नवीनच आलेले आहेत, म्हणजे स्वामी सेवेत तर ताई आम्ही नवीनच आलेलो आहोत, आम्हाला प्रहर म्हणजे काय माहिती नाही. तर माझे सांगणे आहे, प्रत्येक स्वामी केंद्रात प्रहर चालू आहेत आत्ताच्या सीझनमध्ये, म्हणजे दत्त जयंतीपर्यंत आहे ना प्रत्येक वर्षी प्रहर असतात. तर तिथे जाऊन तुम्ही अवश्य भेट द्या, तिथे जाऊन एखादी सेवा तुम्ही करू शकताय. लाखो पटीने पुण्य आहे. प्रहरीला हजर राहणे म्हणजे लाखो पटीने पुण्य आपल्याला भेटत असते. गुरुचरित्र पारायण करायचं म्हटलं की त्याचे जे नियम अटी आहेत हे पाहूनच आपण बरेच जण तिथेच आपलं मन खच्ची होत असतं. तर त्या कारणाने आपल्याला आहे ना पारायण करणं शक्य होत नसतं. काही ना काही अडचणी आपल्या आयुष्यामध्ये असतात, त्यामुळे आपण पारायणापासून लांब राहत असतो, पारायणापासून आपण वंचित असतो. ताई मनामध्ये खूप इच्छा आहे की आम्ही पारायण करावं, पण आमच्याकडून काही पारायण त्या अटींमुळे आम्हाला पारायण करणे शक्य होत नाही आहे. आणि ही जी समस्या आहे ना ती फक्त नवीन सेवेकऱ्यांसाठीच आहे. जे जुने सेवेकरी आहेत, स्वामी सेवेकरी जुने आहेत, तर त्यांना हे नियम अटी माहिती आहेत, त्यांना पारायण कसं करायचं हे पण माहिती आहे, त्याचबरोबर त्याची फलश्रुती काय भेटणार आहे हे त्यांना माहिती असतं, त्याच्यामुळे ते पारायण करतात. जे खरंच स्वामी सेवेकरी आहेत ना, जे जुने सेवेकरी आहेत ते केव्हाही विचार करत नाहीत नियम अटींचा. पारायण करायचं म्हटलं की करायचं बस, बाकी काहीही पाहायचं नाही. पण काही माझ्या ताई सेवेकरी अशा पण आहेत, ताई मनामध्ये खूप इच्छा आहे पारायण करायची, पण घरामध्ये आमचे जॉईंट फॅमिली आहे, मी नॉनव्हेज वर्ज्य करेल पण माझी पूर्ण फॅमिली नॉनव्हेज वर्ज्य नाही करू शकत, ताई मी सेवा कशी करू? किंवा जॉईंट फॅमिली असल्यामुळे घरातील बरेचसे सदस्य सपोर्ट नाही करू शकत मला या गोष्टीसाठी, नियमअटी सर्वच जण नाही पाळू शकत. पण हे प्रत्येक महिलेच्या बरोबर घडत असतं. ज्या महिला जॉईंट फॅमिलीत राहतात त्या प्रत्येकच महिलेला घरातील प्रत्येक सदस्य समजून घेतील अशातली गोष्ट नाही आहे. आणि ही सेवा करताना आहे ना 50% गृहिणींचा हाच प्रॉब्लेम असतो की आम्हाला घरातून सपोर्ट भेटत नाही आहे, किंवा आमच्या घरात नॉनव्हेज भरपूर प्रमाणात होतं, आमच्या घरात नॉनव्हेज कोणच वर्ज्य करू शकत नाही आहे. तर कसं असतं ना, हे नियम अटी आहेत या पाळल्याच पाहिजे नसतात, त्याच्यामुळे बरेचसे जण ही सेवा करताना थोडेसे घाबरत असतात की नको, चुकून जर घरामध्ये नॉनव्हेज झालं किंवा बाहेरून येताना जर आमच्या घरातील एखादी व्यक्ती नॉनव्हेज खाऊन वगैरे आली तर त्याचे आपल्याला पाप लागू शकते, असून बऱ्याचशा गोष्टी असतात. त्यामुळे माझ्या बऱ्याचशा भगिनी, माझे बरेचसे स्वामी सेवेकरी आहेत ना पारायणापासून वंचित असतात. किंवा एखाद्या ताईंचा बेबी स्मॉल आहे, ताई माझा बेबी स्मॉल आहे त्याच्या कारणाने मला नॉनव्हेज खावं लागतं तर मी सेवा नाही करू शकत, पण माझी खरंच खूप मनापासून इच्छा आहे की मी गुरुचरित्राचं पारायण यावर्षी नक्की करावं. त्याचबरोबर काही ताई अशा पण आहेत की ताई आत्ता मी प्रेग्नंट आहे, मला 7वा 8वा 9वा महिना चालू आहे, तर मी जास्त वेळ बसू पण शकत नाही आहे, त्याचबरोबर मला नॉनव्हेज खायला डॉक्टरांनी सांगितलेलं आहे, मी काय करू? मनात खूप इच्छा आहे, खूप कळकळीची इच्छा आहे, खूप तळतळ होते मनामध्ये की आम्ही गुरुचरित्र पारायण यावर्षी करू शकत नाही. किंवा काही ताईंना असं पण असेल की ताई माझे पिरियड्स नजदीक आलेले आहेत किंवा आम्हाला या टायमिंगमध्ये आम्हाला सुतक आहे किंवा माझ्या घरातील जाऊ माझी ती प्रेग्नंट आहे, केव्हाही तिची डिलिव्हरी होऊ शकते. माझी तर खूप इच्छा आहे पारायण करायची, पण केव्हाही तिची डिलिव्हरी होऊ शकते, तर मी काय करू? तर यातल्या बऱ्याचशा समस्या आहेत ना बऱ्याच जणांच्या मनामध्ये आहेत. यापैकी भरपूर अजून काही समस्या त्यांच्या मनामध्ये असू शकतात, त्या कारणामुळे ते या पारायणापासून वंचित आहेत. तर आज मी अशीच सेवा सांगणार आहे की तुम्ही ती करू शकताय, त्याच्यासाठी जास्त नियम अटी काहीच नाही आहेत. तर ती सेवा आज मी तुम्हाला सांगणार आहे. फक्त काय करावं लागणार आहे तुम्हाला आहे ना, कांदा आणि लसूण आहारातून वर्ज्य करावं लागणार आहे. हे नियम तर तुम्हाला हे नियम आहेत ना, तुम्हाला कुठल्याही कंडिशनमध्ये हे नियम दोन तुम्हाला पाळावे लागणार आहेत. त्याचबरोबर परन्न वर्ज्य करायचं, कारण कसं असतं ना, परन्न का घेऊ नये यावरती बरेचसे काही कारण आहेत, पण एक थोडक्यात कारण मी सांगते. कसं होतं, आता तुम्ही पारायण करताय, तुम्ही पारायणाला बसताय, तुमच्या मनामध्ये काहीतरी इच्छा आहे, त्या कारणाने तुम्ही पारायण करताय, पण जे पुण्य जे फळ तुम्हाला भेटणार आहे ते फळ त्या व्यक्तीला जात असतं. त्यामुळे केव्हाही कोणाच्या घरी या पारायण काळामध्ये अन्न ग्रहण करू नका, चहा पाणी काहीच घ्यायचं नाही, जे काही असेल ते आपल्या घरातलंच ग्रहण करायचं. गुरुचरित्र हा ग्रंथ आहे ना, इतका पॉवरफुल आहे ना, हा पाचवा वेद आहे, तर खूप पॉवर आहे या ग्रंथामध्ये. तो घरात असणं म्हणजे खूप पॉझिटिव्हिटी आपल्या घरामध्ये असते. आपण खूप सेवा करतोय, आपण स्वामी सेवेकरी आहोत, आपण खूप सेवा करतोय, पण आपल्याकडून आहे ना वर्षातून एक तरी पारायण झालं पाहिजे, कमीत कमी वर्षातून एक तरी पारायण झालं पाहिजे. आणि वर्षात तुम्ही 12 जर पारायण केली ना, तुमच्या आयुष्यात केव्हाच कुठल्या गोष्टीची कमतरता नसते. पण ताई आम्हाला शक्य नाही, नियम अटींमुळे आम्ही याच्यापासून लांब राहतो, तर तुम्ही आहे ना कमीत कमी एक तरी पारायण वर्षात आवर्जून केलं पाहिजे. ज्यांच्या घरातील व्यक्तींना असे वाटते की आपल्या घरामध्ये खूप निगेटिव्हिटी आहे, कुठली तरी वाईट शक्ती आपल्या घरावरती आहे, त्यांनी आवर्जून घरामध्ये आहे ना प्रत्येक महिन्याला एक तरी पारायण करा. ज्यावेळेस पारायण सुरू करसाल ना त्यावेळेस तुम्हाला थोडासा त्रास होणार, म्हणजे होऊच शकतोय. घरात कटकट होणार, भांडणं होणार, क्लेश होणार. जे काही तुमच्या घरातील जी वाईट शक्ती, वाईट बाधा तुमच्या घरावरती आहे ना ती बाहेर निघणार आहे. त्याच्यामुळे तुम्हाला ती सेवा करण्यापासून अडवत असते. त्याच्यामुळे आहे ना तुमच्या घरावरती जर कुठली वाईट शक्ती असेल, करणी बाधा असेल, भानामती असेल, कुठल्याही प्रकारची समस्या तुमच्या घरावरती जर असेल ना, किंवा एखादी आजारी व्यक्ती आहे, तुम्ही त्यांच्यासाठी पण गुरुचरित्र पारायण करू शकताय. पण काही बाधा आहेत ते आपल्याला ही सेवा करण्यापासून अडवू शकतात. त्याच्यामुळे आहे ना काहीही झालं ना तरी तुम्ही एक तरी पारायण तुम्ही तुमच्या घरामध्ये करा. आणि तुम्ही एक पारायण केलं, एका महिन्यात एक पारायण केलं ना तुम्हाला अनुभव येईल, तुम्ही मनाने पुढचं पारायण पण तुम्ही करसाल. वर्षात असे तुम्ही नक्की आवर्जून 12 पारायण करा आणि तुम्ही स्वतःचा अनुभव घ्या. त्याचबरोबर अजून एक गोष्ट मी सांगते, आपण ज्यावेळेस घर बांधतो ना, घर बांधल्यानंतर आपण वास्तुशांती घालतो, गृहप्रवेश करतो, बऱ्याचशा गोष्टी असतात आपल्या घर झाल्याच्या नंतर ना, आपण ज्यावेळेस घरात प्रवेश करणार असू त्या टायमिंगला, तर त्या पिरियडमध्ये त्या 1.25 महिन्यामध्ये आहे ना तुम्ही एकदा तरी गुरुचरित्र पारायण करून घ्या.
कारण आपण घर तर बांधलेलं आहे, वास्तुशांती तर केलेली आहे, पण आपण कोणत्या जागेवरती घर बांधलेलं आहे, ती जागा चांगली आहे वाईट आहे या गोष्टी आपल्याला माहिती नसतात. त्याच्यामुळे गुरुचरित्र पारायण एकदा झालं की कुठल्याच गोष्टीचं टेन्शन आपल्या मनामध्ये राहणार नाही, कुठलीच वाईट गोष्ट तुमच्यावरती कुठलाही प्रभाव दाखवू शकत नाही. तुमच्या घरामध्ये कुठल्याही प्रकारचा वास्तुदोष असू द्या, तो सुद्धा या सेवेने आहे ना दूर होत असतो. इतकी ताकद आहे ना या ग्रंथामध्ये. तर चला मग आता ताई खरंच आम्हाला करणे शक्य नाही, सर्वांना माहिती आहे या ग्रंथामध्ये किती ताकद आहे, हे मी अजून एकदा थोडक्यात सांगितलेलं आहे. का तर आपले बरेचसे नवीन सेवेकरी आपले जोडले गेलेले आहेत, त्यांना पण ही माहिती पोहोचली पाहिजे म्हणून ही थोडक्यात मी सेवा सांगितलेली आहे. जे माझ्या व्हिडिओवरती जुनेच आहे त्यांना या सेवा माहिती आहेत. आपण थोड्या दिवसापूर्वीच याच्यावरती पण व्हिडिओ बनवला होता. तर आता मी थोडक्यात सांगते, ज्यांना गुरुचरित्र पारायण करणे शक्य नाही त्यांनी काय वाचन केलं पाहिजे, त्यांनी काय सेवा केली पाहिजे. तर अजून एक असा एक ग्रंथ आहे, त्या ग्रंथामध्ये ओव्या आहेत, खूप छोटं पुस्तक आहे, खूप छोटं, मी वरती पण तुम्हाला दाखवते. श्री सप्तशती गुरुचरित्र सार हा एक अतिशय दिव्य आणि पवित्र ग्रंथ आहे. यात आहे ना 53 अध्याय आहेत आणि अतिशय छोटा ग्रंथ आहे. तुम्ही आहे ना एक प्रत्येक दिवशी एक जरी अख्खं पुस्तक वाचलं, अख्खी पोथीचं पाठ केला तरीही चालेल, पण शक्य नाही आहे तर त्या पुस्तकात पण आहे ना पहिल्या दिवशी 1 ते 7 अध्याय असे म्हणजे क्रमशः तुम्हाला दिलेले आहे. तुम्ही पहिल्या दिवशी किती अध्याय वाचायचे, दुसऱ्या दिवशी किती अध्याय वाचायचे, त्याप्रमाणे जरी तुम्ही अध्याय वाचन केलं तरीही चालेल, किंवा तुम्ही प्रत्येक दिवशी रोजची रोज अख्खं जरी पुस्तक वाचलं तरीही चालेल. किती 1.5 ते 2 तास लागून जातील. खूप स्वामीचरित्र सारामृत कसं आहे तसंच जास्त खूप मोठे त्याच्या म्हणजे अध्याय पण खूप मोठे नाही आहेत, एक एक पेजच्याच ओव्या आहेत, खूप मोठा पण नाही आहे. हे पारायण करणं सोपं आहे, खूप सोपं आहे. तर गुरुचरित्र पारायणाचं फळ तुम्हाला या पुस्तकाच्या वाचनाने, या ग्रंथाच्या वाचनाने सुद्धा तुम्हाला मिळणार आहे. पण जे गुरुचरित्र पारायण करू शकतात त्यांनी आहे ना, आता मी ही सेवा सांगितलेली आहे, गुरुचरित्राव्यतिरिक्त तुम्ही कोणती सेवा करू शकताय, तर जे गुरुचरित्र पारायण करू शकतात त्यांनी पळ काढू नका. ताई आम्ही ही सेवा केली तर चालेल का, असं करू नका. तुम्हाला शक्य होते तर तुम्ही नक्की आवर्जून गुरुचरित्राचंच पारायण करा, आणि ज्यांना शक्य होत नाहीये त्यांच्यासाठी मी ही सेवा सांगितलेली आहे. हे जे श्री सप्तशती गुरुचरित्र सार आहे ना, याच्यामध्ये जास्त काही नियम नाही आहेत, फक्त कांदा लसूण वर्ज्य करायचा आहे. तुम्ही कुठे झोपलं तरी चालेल, ब्रह्मचर्याचं पालन केलं तर ठीक आहे, नाही केलं तरीही चालणार आहे. या सेवेला पण आता पहिल्या दिवशी 1 ते 7 अध्याय आहेत ना, तुम्हाला जास्तीत जास्त 5 मिनिटं लागून जाणार आहेत, खूप जास्त नाही. आणि हे पुस्तक आहे ना संस्कृतमध्ये आहे, त्यामुळे थोडंसं स्टार्टिंगला वाचनासाठी थोडंसं जड जाईल, परत इझी होऊन जाईल. आणि ही सेवा माझ्या मते तुम्ही या 7 दिवसांमध्येच नाही तर ही सेवा आहे ना तुम्ही आयुष्यभरासाठी जरी केली तरी गुरुचरित्र ग्रंथाचे जे फळ तुम्हाला भेटणार आहे ते या पुस्तकातून सुद्धा तुम्हाला भेटणार आहे. तर तुम्ही कंटिन्यू जरी हे पुस्तक आपल्या नित्यसेवेमध्ये ठेवलं, रोजचे 7 अध्याय, पहिल्या दिवशी 7 अध्याय आहे, दुसऱ्या दिवशी जितके असतील तसे वाचले तरी चालतील, किंवा नित्य 3 अध्याय जरी तुम्ही याची वाचले तरीही चालेल, किंवा रोज जरी एक अध्याय वाचला तरीही चालेल. तर अशा प्रकारे पण तुम्ही सेवा करू शकताय.
तर हा ग्रंथ, ही पोथी आम्हाला कुठे भेटेल ताई? तर स्वामी केंद्र नजदीक जर कुठे स्वामी केंद्र असेल तर तुम्ही तिथे जाऊन नक्की चौकशी करा, तुम्हाला हे पुस्तक भेटूनच जाणार आहे. जर नजदीक स्वामी केंद्र नाही आहे ताई, जाणं शक्य नाही आहे, तुम्ही ऑनलाईन पण सर्च करून हे पुस्तक मागवू शकताय. गुरुपीठ ॲपवरून सुद्धा तुम्ही हे पुस्तक मागवू शकताय. त्याचबरोबर नजदीकचं कुठे जनरल स्टोअर्स वगैरे असतात पहा, जिथं सर्व स्टेशनरी वगैरे नाही का, पुस्तक वगैरे सर्व प्रकारचे भेटतात, तिथेही पुस्तक हे अवेलेबल होऊ शकते. काही दादा ताई अशा पण असतात, ताई आम्ही जॉबला जातो, आम्हाला सेवा करणं शक्य नाही, तर तुम्ही ही सेवा नक्की करू शकताय. 5 ते 10 मिनिटाचाच कालावधी या वाचनासाठी लागू शकतोय. तुम्ही सकाळी जाताना वाचा किंवा तुम्ही संध्याकाळी ड्युटीवरून आलात त्यावेळेस वाचलं तरीही चालेल, काहीच हरकत नाही आहे. ह्याला काही टायमिंगचं पण बंधन नाही आहे. आता गुरुचरित्र ग्रंथ आपल्याला कसा 4च्या आतमध्येच वाचावा लागतो, तसं ह्याला टायमिंगचं बंधन नाही आहे. आणि ज्यांना खरंच शक्य होईल गुरुचरित्र पारायण करणं, खरंच करा, खरंच करा, आवर्जून करा. आयुष्यातील ज्या समस्या आहेत त्यांच्यापासून जर लांब जायचं असेल तर गुरुचरित्र पारायण आपल्या घरामध्ये एकदा तरी झालं पाहिजे, वर्षातून एकदा तरी झालं पाहिजे. तसं म्हटलं तर जास्तीत जास्त पारायण आपण वर्षात केलं पाहिजे. आपण स्वामी सेवेकरी आहोत, पण शक्य नाही झालं तर कमीत कमी वर्षातून एकदा तरी पारायण करा. आणि खरंच तेही शक्य नाही आहे तर तुम्ही आज जे मी सार सांगितलेला आहे तो नक्की तुम्ही पोथी आणा आणि त्याचं वाचन तुम्ही करा. पण जेव्हाही तुम्हाला चान्स भेटेल, जेव्हाही तुम्हाला आयुष्यामध्ये येऊन संधी भेटेल त्यावेळेस नक्की तुम्ही हे पारायण करू शकताय. एकदा तरी केंद्रात जाऊन ही सेवा रुजू करा. तर केंद्रामध्ये जाऊन प्रहरीला हजेरी लावा. तर बऱ्याचशा सेवा असतात प्रहरीला पण, तर तिथे जाऊन एक तास कुठलीही सेवा तुम्ही करा. तुम्हाला झाडून काढायची जरी सेवा भेटली ना तरी तुम्ही करा, त्याच्यात खूप खूप लाखो पटीने पुण्य असतं. तर चला मग तुमच्या नक्की माहिती लक्षात आलेलीच असणार आहे. ज्यांना शक्य असेल त्यांनी गुरुचरित्र पारायण करा, ज्यांना शक्य नसेल त्यांनी या ग्रंथाचे वाचन नक्की करा. चला मग, आणि तुमच्या नजदीक जो कोणी असेल इच्छुक गुरुचरित्र पारायण तर करायचे पण आम्हाला करणं शक्य होत नाही, तर त्यांना नक्की ही सेवा शेअर करा, म्हणजे त्याचं पुण्य तुम्हाला पण भेटत असतं. हा व्हिडिओ आहे म्हणून असं दुर्लक्ष करू नका. ही स्वामी सेवा आहे, ती स्वतःपर्यंत केव्हाच मर्यादित ठेवायची नसते, तर ती शेअर करायची असते, स्वामी सेवेकरी वाढवायची असतात. तर चलात मग आजचा व्हिडिओ असा होता. I hope आजची माहिती, आजचा व्हिडिओ पण तुम्हाला नक्की आवडलेला असणार आहे. आणि व्हिडिओवरती खरंच लास्टपर्यंत आलेला असला तर व्हिडिओला लाईक करा आणि चॅनलवरती जर नवीनच असाल तर माझ्या चॅनलला नक्की सबस्क्राईब करा. श्री स्वामी समर्थ, जय जय स्वामी समर्थ, श्री स्वामी समर्थ, जय जय स्वामी समर्थ.